मित्रांनो, स्वागत आहे आपलं. आपण बघणार आहोत महाराणी अहिल्याबाई होळकर यांचा निजी कक्ष. तर या ठिकाणी बघू शकतो, खूपच छान असं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. नैसर्गिक रंगामध्ये हे सर्व चित्र काढण्यात आलेले आहे. या ठिकाणी विविध भेटींचं वगैरे वर्णन यामध्ये केलेलं दिसतंय. खूपच छान प्रकारे हे वर्णन आहे. या ठिकाणी बघू शकतो, हत्तीवर स्वार बसलेले आहे आणि ते शिकार करत आहे. इकडं बघू शकतो, विविध पक्षी झाडावर बसलेले आहेत. तर मित्रांनो, मी तर तुम्हाला असं सांगेल, जर हे तुम्हाला बघायचं असलं तर एकदा नक्की लाईव्ह या आणि या ठिकाणाला भेट द्या. निश्चितच तुम्हाला आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. खूपच छान आहे, डोळे खरोखरच भरून येतात असा हा छान कक्ष आहे. खूपच छान. मी या ठिकाणी खूप वर्षापूर्वी भेट दिली होती आणि हा रूम मी दरवेळेस आल्यावर शोधायचो, तो माझ्या लक्षात नव्हता आणि आज योगायोगाने वाडा उघडा असल्यामुळे मला इथं येता आलं. हां. तर या ठिकाणी निजी व्यवस्था त्यावेळीची असेल, तुम्ही अंदाजा लावू शकता इथे काय असेल. तर माझ्या अंदाजावरनं या ठिकाणी पूर्वी बाथरूमची व्यवस्था असेल. बघा, या ठिकाणी खाती वगैरे केलेली आहेत. जुनं जे बांधकाम आहे बघा, इथं आत्ता पण पाईप वगैरे आहे, तर याचा वापर त्यावेळी त्या गोष्टीसाठीच केला जायचा. तर या ठिकाणी वर जाण्याची व्यवस्था आहे. या ठिकाणी जुन्या काळातील सामान आहे. तर इथून आपण वाड्याचा बाहेरचा भाग बघू शकतो.
खूपच छान असा नेत्रदीपक असा हा रंगमहाल आहे. खरंच डोळ्याचं पारणं फेडणारा हा वाडा आहे. एकदा अवश्यच तुम्ही या ठिकाणाला भेट दिली पाहिजे. या ठिकाणी बघा, दगडी चबुतरा आहे. कदाचित इथं भोजनाची वगैरे व्यवस्था होत असेल. खूपच छान आणि नेत्रदीपक असा हा वाडा आहे.